नमस्कार प्रेक्षकांनो, Halad Rusli Kunku Hasलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इथे आता बंब्या पतंग घेऊन आलेला असतो, कारण कृष्णा आणि बंब्या दोघेजण सोबत पतंग उडवणार असतात. तेव्हा इथे बंब्या आल्यानंतर कृष्णाला आणि दुष्यंतला हाका मारत असतो. तेवढ्यातच इथे दुष्यंत बाहेर आलेला असतो. तेव्हा बंब्या म्हणत असतो की दुष्यंत सरकार, या कुडत्यामध्ये तुम्ही खरंच खूप छान दिसताय, अगदी राजबिंडे दिसताय. आणि कृष्णा कुठे आहे, ती नाही आली का? तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो, कृष्णा कृष्णा घरामध्ये कुठे आहे? मॅडम कुठेतरी सकाळ सकाळ कामानिमित्त बाहेर गेल्यात. कुणाला सांगून जाणं त्यांना गरजेचं वाटत नाही ना, कुणालाही न सांगता बाहेर गेल्यात त्या. तेव्हा बंब्या म्हणत असतो, दुष्यंत सरकार, कृष्णा न सांगता कुठेच जाणार नाही, कामच तसं काहीतरी महत्त्वाचं असेल म्हणूनच ती न सांगता गेली असेल. तुम्ही काळजी करू नका, ती येईल लवकर परत. तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो, मग आता तू पतंग काय एकटा उडवणार आहेस? तेव्हा बंब्या म्हणत असतो, तुम्ही आहात ना, मी तुमच्याबरोबर पतंग उडवतो. तेव्हा दुष्यंत म्हणतो, नाही नाही, मला नाही जमत. तेव्हा बंब्या म्हणतो, त्यात काय जमायचं, मी तुम्हाला शिकवतो ना पतंग उडवायला. अहो कृष्णा तर एक नंबर पतंग उडवते, धरा धरा तुम्ही मांजा हातात धरा आणि मी तुम्हाला शिकवतो पतंग उडवायला. तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो, ठीक आहे, मलासुद्धा तेवढंच एंटरटेन होईल. तर इथे पूजा खूप टेन्शनमध्ये असते. ती कृष्णा येण्याची वाट बघत असते. ती म्हणत असते, ही कृष्णा पण कुठे गेले काय माहिती, जोपर्यंत ती येत नाही तोपर्यंत मी माझा प्लॅन कसा काही एक्झिक्यूट करू. आज काहीही झालं तरी दुष्यंत आणि कृष्णा एकमेकांपासून वेगळे झाले पाहिजे. तर इथे दुष्यंत बंब्याबरोबर पतंग उडवत असतो, म्हणजे शिकण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा पूजा खिडकीतून बघत असते. तर इथे दुष्यंत बंब्याबरोबर पतंग उडवायला शिकत असतो. तेव्हा इथे आता पूजा म्हणत असते की उडवा उडवा पतंग उडवा, दुसऱ्याच्या पतंग कापा, पण काहीही झालं ना डी तरीसुद्धा आज मी तुझ्या आणि कृष्णाच्या नात्यावरती संक्रांत आणणार म्हणजे आणणारच. आज तुम्हाला मी एकमेकांपासून वेगळं करणार. तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो, ए बंब्या, मला काही पतंग उडवता येत नाहीये. तेव्हा बंब्या म्हणतो, तुम्ही इथे आता मांजा पकडा बरं आणि मी वरती पतंग उडवतो. तेव्हा इथे त्याने रशी आता म्हणजे जो मांजा असतो तो सैल पकडायला सांगितलेला असतो. पण दुष्यंतला काही जमत नसतं, पतंग सारखा सारखा खाली पडत असतो. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, ए बाबा जाऊ दे, मला काही जमत नाही आहे, तुझा हा पतंगच खराब आहे, तू आधी पतंग बदल बरं. तेवढ्यात तिथे आता कृष्णा आलेली असते आणि कृष्णा हसत असते.
तेव्हा ती म्हणत असते, काय बोलताय तुम्ही दुष्यंत सरकार, अहो पतंग खराब नाही आहे, तुम्हाला तो नीट उडवताच येत नाही आहे. थांबा बरं एक मिनिट, मी तुम्हाला पतंग कसा उडवायचा ते शिकवते. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, तू तर काय बोलूच नको कृष्णा, तुला अक्कल नाही आहे का गं? तुला कळत नाही बाहेर कुठे जायचं असेल तर घरामध्ये कुणाला तरी सांगून जायला हवं, हे साधे मॅनर्स नाही आहेत तुला, कुणालाही न सांगता निघून गेलीस सरळ. तेव्हा कृष्णा म्हणत असते, सारी सारी दुष्यंत सरकार, मला माहिती आहे तुम्हाला माझा राग आलाय, पण माझं जाणं तेवढंच महत्त्वाचं होतं म्हणून गेले होते की नाही म्या. तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो, अगं तू गेली होतीस पण जाताना सांगून जायचं ना, आम्हाला किती काळजी वाटत होती, मला घरातून बाहेर पडायचं नव्हतं, मी शोधायला कसा येणार होतो तुला. तेव्हा इथे आता दुष्यंत म्हणत असतो, बरं काय एवढं महत्त्वाचं काम होतं ते सांगशील का आता, कशाला गेली होतीस न सांगता बाहेर? तेव्हा इथे कृष्णा म्हणते, सांगते सांगते कुठे गेले होते ते सगळं सांगते सविस्तर, पण आता आधी पतंग तर उडवू द्या मला, संक्रांत आहे ना, पतंग उडवला पाहिजे. तेव्हा इथे पूजा म्हणत असते, कृष्णा अगं कुठेस तू, ये ना लवकर. आणि तेवढ्यातच कृष्णाचा आवाज पूजाला आलेला असतो. तेव्हा पूजा म्हणते, कृष्णा आली, चला आता कृष्णा आली आहे ना, आता मी तिच्याकडून सकाळी तिने माझ्या जी थोबाडीत मारली आहे ना त्याचा बदला घेणार. तू माझ्या थोबाडीत दिलीस ना कृष्णा, आता बघ मी तुझं आणि डीचं नातं कसं तोडून टाकते ते. तेव्हा इथे कृष्णा आता म्हणत असते की दुष्यंत सरकार, अहो मांजा पकडा ना, मी तुम्हाला शिकवते कसा पतंग उडवायचा ते, पकडा मांजा पकडा. तेव्हा इथे आता कृष्णा आणि दुष्यंत दोघेजण पतंग उडवत असतात. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, कृष्णा मला तुझ्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा कृष्णा म्हणते, हो बोला ना, मी ऐकते, बोला. तेव्हा दुष्यंत म्हणतो, हे बघ हा मांजा कसा आहे, म्हणजे घट्ट आहे की नाही, कुठलंही नातं टिकवण्यासाठी त्याच्यामध्ये असाच विश्वास असणं महत्त्वाचं आहे, त्यानेच नातं घट्ट होतं नाही का या मांजासारखं. तेव्हा कृष्णा म्हणते, हो अगदी बरोबर बोललात तुम्ही, भक्तीसारखं बोलून झालं असेल तर आता मुद्द्यावरती या, मला कळेल असं बोला. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, अगं तुला कळेल असंच तर बोलतोय ना, तुला मी सांगितलं ना, प्रत्येक नातं हे विश्वासावरती अवलंबून असतं, या मांजासारखं आपल्यालासुद्धा आपलं नातं आता घट्ट करावं लागणार आहे, बरोबर की नाही? म्हणून मला तुला काहीतरी सत्य सांगायचं आहे. हे बघ कृष्णा, पूजा आणि मी आम्ही दोघेजणं. तेव्हा इथे कृष्णा म्हणत असते की दुष्यंत सरकार, अहो जरा सैल पकडा, नाहीतर माझा पतंग कुणीतरी कापेला. कृष्णाचं आता दुष्यंतच्या बोलण्याकडे लक्षच नसतं, ती सिरियसली त्याचं बोलणं ऐकत नसते. तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो, कृष्णा मी बोलतोय ना तुझ्याबरोबर, तुझं लक्षच नाही माझ्याकडे. तेव्हा कृष्णा म्हणते, बरं बरं, सारी सारी, बोला बोला, आहे माझं लक्ष आहे. आणि तेवढ्यातच प्रेक्षकांनो कृष्णाची आता इथे पतंग कुणीतरी कापलेली असते. तेव्हा कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार, अहो बघितलं तुम्ही, तुमच्यामुळे माझी पतंग कापली ना, आता कसं काय उडवणार आहे मी पतंग?
तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, कृष्णा तुला तो पतंग महत्त्वाचा आहे की माझं बोलणं महत्त्वाचं आहे सांग बरं. तेव्हा कृष्णा म्हणते, तुमचं बोलणं महत्त्वाचं आहे. बोला दुष्यंत सरकार, काय बोलायचं आहे तुम्हाला? तेव्हा इथे दुष्यंत आता पूजा आणि त्याच्या पास्टबद्दल कृष्णाला सगळं काही सांगायला जात असतो. तो आता सांगायला जाणार तेवढ्यातच त्याच्या मोबाईलमध्ये इथे आता जो टायमर सेट केलेला असतो तो आता वाजायला सुरुवात होते. तेव्हा कृष्णा म्हणत असते, हे काय झालं, आता टायमर वाजला ना, म्हणजे याचा अर्थ पूजाला औषधं देण्याची वेळ झाली. तुम्ही एक काम करा दुष्यंत सरकार, तुम्ही आधी पूजेकडं जा, तुम्ही तिला औषधं द्या, कारण तिची औषधं वेळेवरती देणं जास्त महत्त्वाचं आहे नाही का? तेव्हा तुम्ही जाऊन तिला औषधं द्या आणि तुम्ही इथेच परत या, नाहीतर मी येते तुमच्याजवळ, मग तुम्ही मला सांगा तुम्हाला काय बोलायचं होतं ते, पण तिची औषधं आधी चुकवू नका. जा बरं, तिची औषधं तिला देऊन या, ती तुमच्याच हाताने औषधं खाते माहिती आहे ना तुम्हाला. तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो, बरं ठीक आहे, मी तिला औषधं देऊन येतो, पण त्यानंतर तू माझं ऐकून घ्यायचं शांतपणे. तेव्हा इथे कृष्णा म्हणते की हो हो, त्यानंतर मी तुमचं ऐकूनच घेणार आहे. तेव्हा इथे आता पूजा मुद्दामूनच डीला बघितल्यानंतर आता तोल तिचा घालवते आणि म्हणूनच ती सीड्यांवरून धाडधाड आता खाली पडते, तिच्या डोक्याला मार लागलेला असतो. तेव्हा प्रेक्षकांनो दुष्यंत धावत पडत तिच्याकडे येतो आणि म्हणतो की पूजा, काय झालं तुला पूजा? आणि तेवढ्या तिच्या डोक्याला सुद्धा मार लागलेला असतो. तेव्हा प्रेक्षकांनो दुष्यंत पाणी वगैरे आणतो, तिच्या तोंडावरती शिंतोडे मारतो. तेव्हा इथे कृष्णा म्हणत असते, काय रे बंब्या, काय झालं असेल? दुष्यंत सरकारांना इतका का वेळ लागतोय? औषधं देऊन तर ते लगेचच आले असते ना. बरं थांब, मी बघून येते नक्की काय प्रॉब्लेम आहे ते. तेव्हा प्रेक्षकांनो इथे दुष्यंत म्हणत असतो की ये पूजा, ये तिथे बस बरं, ठीक आहेस ना तू आता, किती लागले तुला? तेव्हा पूजा म्हणत असते, डी डी तू आहेस ना? D I love you, I love you so much. D तू का मला सोडून आलास सांग ना, का सोडून आलास तू मला? आपल्या दोघांचं रिलेशन किती छान होतं, आपल्या दोघांचं एकमेकांवरती किती प्रेम होतं, आपण दोघांनी एकमेकांबरोबर किती स्वप्न बघितली होती, स्वप्न रंगवली होती, आपल्याला लग्न करायचं होतं ना डी, मग तू का माझ्याशी लग्न केलं नाहीस? का तू त्या कृष्णाबरोबर लग्न केलंस आणि माझ्याबरोबरचं रिलेशन तोडलंस? आपण दोघांनी एकत्र किती छान गोड स्वप्न बघितली होती आणि ती आपल्याला पूर्णसुद्धा करायची होती, पण तू माझ्याशी लग्न न करता त्या कृष्णाबरोबर लग्न केलंस. मी अजूनही तुझी वाट बघते डी. आपण एक काम करूया ना, आपण दोघेजणं चल पळून जाऊया. तसंही तुझं पहिलं प्रेम मी आहे ना, ती कृष्णा नाही. तुझं प्रेम माझ्यावरती आहे ना. आपल्यामध्ये कुठल्याही अटी नाही आहेत, कुठलीही वचनं नाही आहेत, आपलं फक्त एकमेकांवरती निस्वार्थ प्रेम आहे.
आपल्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अटी नाही आहेत, तेव्हा आपलं नातं विश्वासावरती उभं आहे. कृष्णासारखं नाही आहे ना, त्याच्यामध्ये जशा अटी वगैरे आहेत तशा आपल्यात नाही आहेत. तेव्हा आता कृष्णाचा विचार करत बसू नकोस डी, मला तुझ्याबरोबर राहायचं आहे, तुझ्याबरोबर सुखी संसार करायचा आहे. जर तू माझ्याबरोबर लग्न केलं असतंस तर आज कृष्णाच्या गळ्यामध्ये तुझ्या नावाचं असलेलं मंगळसूत्र माझ्या गळ्यामध्ये असतं ना, मग का माझ्याशी लग्न नाही केलंस तू डी? तेव्हा प्रेक्षकांनो, पूजा आता हे सगळं मुद्दामून म्हणत असते, कारण ते सगळं कृष्णाने ऐकावं म्हणून. कृष्णा मागे उभं राहून सगळं काही बोलणं आता ऐकत असते. तेव्हा इथे कृष्णा तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. पूजा म्हणत असते की डी, मला तुझ्याबरोबर माझं संपूर्ण आयुष्य घालवायचं आहे डी, प्लीज आता मला सोडून जाऊ नकोस. मी आता हा धक्का सहन नाही करू शकणार. प्लीज प्लीज होकार दे. आपण दोघेजणं पळून जाऊन लग्न करूया. तुला त्या कृष्णाबरोबर राहायची काहीच गरज नाही आहे. तेव्हा कृष्णाच्या हातामध्ये असलेला दुष्यंतच्या आणि पूजाच्या फोटोचा बॉक्स खाली पडलेला असतो. सगळे फोटोज आता कृष्णा बघते, ज्याच्यामध्ये इथे दुष्यंत आणि त्याचबरोबर पूजा हे दोघेजण एकत्र असतात. त्यांचे इथे दोघांचे फोटोज असतात आणि तिच्या एकटीचे सुद्धा फोटोज असतात. तेव्हा पूजा आता म्हणत असते, अगं कृष्णा तू केव्हा आलीस? मला कळलंसुद्धा नाही तू कधी आलीस ते. सॉरी कृष्णा सॉरी, मला तुला दुखवायचं नव्हतं, पण अगं खरं हेच आहे. मी इथे डीला बघितल्यानंतर स्वतःवरती कंट्रोल नाही करू शकले. माझ्या मनात जे काही होतं ते मला बोलावंसं वाटलं. हा पण हे खरं आहे की आम्ही दोघेजणं रिलेशनमध्ये होतो. आमच्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम होतं, आम्हाला लग्नही करायचं होतं. पण आता मी कसं विसरले की तुझं आणि दुष्यंतचं लग्न ऑलरेडी झालं आहे. तुम्ही दोघेजणं नवरा बायको आहात आणि मी इथे त्याच्याबरोबर पुन्हा एकदा लग्नाचं स्वप्न रंगवते. खरंच माझं चुकलं, मला असं बोलायला नको होतं कृष्णा, पण तू माझ्यावरती रागू नकोस हा. मला माझ्या बहिणीचा संसार मोडायचा नाही आहे. मी जे काही बोलले ते भावनेच्या भरात बोलले. तेव्हा इथे बाळजा आलेली असते. ती म्हणते, हे सगळं काय आहे? कोण आहे ही मुलगी? मी ह्या अशा मुलीला घरामध्ये का राहू दिलं जी माझ्या मुलाचा आणि सुनेचा संसार मोडायला निघाली? ए बाई, अगं काय करतेस काय तू हे? आणि काय बोललीस तू एवढं? माझ्या सुनेला किती त्रास झाला या गोष्टीचा. तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो, कृष्णा प्लीज प्लीज तू एकदा शांतपणे माझं ऐकून घे ना. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता पूजा म्हणत असते, पण कृष्णा तुला एक गोष्ट माहिती नाही आहे का? दुष्यंतने त्याच्या आईला सांगितलं होतं आमच्या प्रेमाबद्दल, हो की नाही बाळजाबाई? तेव्हा इथे बाळजा म्हणत असते, म्हणजे अरे दुष्यंता, ज्या मुलीबरोबर तुला लग्न करायचं होतं, ज्या मुलीबरोबर लग्न करण्यासाठी तू माझ्या विरोधात जायला तयार झाला होतास, ती मुलगी ही पूजा आहे. तुला हिच्याबरोबर लग्न करायचं होतं. अरे देवा, काय बोलायचं, ही देवाची लीला. दोघ्या बहिणी एका घरामध्ये आल्यात. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंत म्हणत असतो, कृष्णा प्लीज तू शांतपणे ऐकून घे.
तेव्हा कृष्णा म्हणत असते की माझी तर तुम्ही फसवणूकच केली, माझ्या भोळ्या बाबड्या स्वभावाचा गैरफायदा घेतलात तुम्ही. का फसवलत मला तुम्ही दुष्यंत सरकार, का फसवलत? तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो, कृष्णा प्लीज तू विश्वास ठेव. हे बघ, हे जरी सगळं खरं असलं तरीसुद्धा हे नातं मी कधीच तोडलंय, खरं सांगतोय मी कधीच तोडलंय. ती म्हणते, विश्वास तर नाही आहे ना तुमचा माझ्यावरती, आणि म्हणून तर तुम्ही ही गोष्ट मला सांगितली नाहीत. तेव्हा इथे दलपत काका म्हणत असतात, पण मी काय म्हणतो बाळजाबाई, इथे आता सुनबाईची बहीण चांगली शिकली सवरलेली आहे, त्यांचा आणि आपल्या दुष्यंतचा जोडा एकदम छान झाला असता, ते दोघेजण एकत्र छान राहिले असते ना, सुखी संसार झाला असता, दोघे बी शिकले सवरलेले. मग तुम्ही कृष्णाबरोबर दुष्यंतचं लग्न का लावून दिलं? तेव्हा मैनावती म्हणते, नाहीतर काय, म्हणजे उगाचच हा अनाडी धोंडा दुष्यंतच्या गळ्यामध्ये बांधून त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायची काय गरज होती? तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, एक मिनिट, माझं काही आयुष्य उद्ध्वस्त वगैरे झालेलं नाही आहे, कृष्णाबरोबर खुश आहे मी, आनंदात आहे. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की कृष्णा हे बघ, मी पूजाबरोबरचं असलेलं नातं कधीच तोडलं आहे, कारण का खूप काही गोष्टी घडून गेल्यात, खूप काही घडून गेले माझ्याही आयुष्यामध्ये, सगळी उलथापालथ झाली आहे आणि हे सगळं मला तुला सांगायचं आहे. खरंच सांगतोय मी, तुला हे सगळं सांगायचं होतं कृष्णा, कालपासून मी तुला बोलतोय की मला काहीतरी सांगायचं आहे, सांगायचं आहे, ते हेच सगळं होतं. तेव्हा कृष्णा म्हणत असते, आता काय बी बोलू नका, या गोष्टी तुम्ही मला आधीच विश्वासात घेऊन सांगायला हव्या होत्या. तुम्ही सगळ्यांनी मिळून माझी खूप मोठी फसवणूक केली. का केलं असं तुम्ही दुष्यंत सरकार? तुमच्या गळ्याला मी इथे चाकू तर लावला नव्हता ना माझ्याशी लग्न करा म्हणून? लग्न करण्याच्या आधीसुद्धा तुम्हाला विचारलं होतं असं काही आहे का? मग का नाही सांगितलं तुम्ही मला? तेव्हा पूजा म्हणते, मी जाते जाते कृष्णा, प्लीज तू माझ्यावरती रागू नकोस, मला माझ्या बहिणीचा संसार मोडायचा नाही आहे, मी आता निघून जाते. आणि ती आपल्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये इथे आता आढळराव म्हणत असतो की ज्या माणसांचं एकमेकांवरती मनापासून प्रेम असतं ना, ते लोक एकमेकांवरती चिडतात, रागवतात, पण एकमेकांना सोडून कधीच जात नाही. तेव्हा इथे पूजा येते आणि ती बाळजाला म्हणत असते की अभिनंदन, आपण दोघीजणी फायनली जिंकलो, कृष्ण आणि दुष्यंतला वेगळं करण्यामध्ये सक्सेसफुल झालो. तेव्हा इथे आता दुष्यंतला कृष्णा म्हणत असते, का फसवलत मला, का माझा विश्वासघात केलात? तुमचं पूजावरती प्रेम होतं तर तिच्याशीच लग्न करायचंच ना. आणि तेवढ्यातच इथे आता कृष्णा जात असताना गाडीचा धक्का तिला लागतो आणि कृष्णा इथे डोक्यावरती जोरदार आता पडलेली असते आणि तिला बघून दुष्यंत खूपच जास्त घाबरलेला असतो.